राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे दर्श अमावस्या आणि वार आहे शुक्रवार. आपल्याला संध्याकाळी घरातून आपल्या एक वस्तू बाहेर फेकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व दोष बाधा जे काही आपल्या घराला दोष लागलेले असतील ते सर्व दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येणार आहे, स्थिर होणार आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर झाल्यामुळे आपले घर हे प्रसन्न होणार आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, ते जे आपल्या घराला दोष लागलेले आहे ते नष्ट व्हावे, आपल्या घराची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, ऐश्वर्य प्राप्ती व्हावी. तसेच आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी बाहेरून लोक येतातच पहा. काही लोक हे चांगले भावनेने येतात तर काही लोक वाईट भावनेने येतात आणि त्यांच्या या भावनेने आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक लहरी निर्माण होत असतात आणि आपल्या घराला पहा दोष हे लागत असतात पहा. तर तसेच कधीकधी आपण स्वतःही खूप निगेटिव्ह असे विचार करतो. घरामध्ये खूप सतत भांडणे, कलह, मतभेद होत राहतात घरातील कुटुंबातील व्यक्तींमध्ये काही ना काही गोष्टींवरून आणि या रागांमध्ये आपण एकमेकांना काही वाईट बोलून जातो, पण याचे रूपांतरसुद्धा दोषामध्येच होत असते, नकारात्मकतेमध्येच होत असते. घरामध्ये अडचणी येणे, संकटे सुरू होणे, तसेच घरातील कोणी ना कोणी सतत आजारी पडणे, घरातील पैसा येत असतो पहा, घरामध्ये खूप सारा मुबलक पैसा येतो, पर तो कुठल्या ना कुठल्या कारणाने तो बाहेर जात असतो आणि पैसा घरामध्ये येण्या अगोदरच तो बाहेर जाण्याचे मार्ग जे आहेत ते आपल्या निर्माण होत असतात. तर अशा गोष्टी जर तुमच्यासोबत सुद्धा घडत असतील तर आज अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी पहा, ज्या वेळेस आपल्याला दिवाबत्ती करण्याची वेळ असते त्यावेळेस तुम्हाला घरातून एक वस्तू तुम्ही फेकायची आहे. पहा, ही वस्तू कशा प्रकारे बाहेर फेकायची आहे याबद्दलची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर चॅनलला लाईक नक्की करा.
तर पहा, हा उपाय जो आहे तो आपल्याला तिन्ही सांजेला म्हणजे लक्ष्मी येण्याचा वेळ ज्यावेळेस असतो, माता लक्ष्मी येण्याचे जी वेळ असते 6, 6:30, 6 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत तुम्ही हा कधीही करू शकता. केला तर अतिउत्तम राहील. आणि तुम्हाला जर या वेळेत करणं शक्य नसेल तर तुम्ही झोपण्या अगोदर रात्री 11, 11:30च्या अगोदर हा उपाय करू शकता. पहा, या उपायासाठी काय काय लागणार आहे. पहा, आपल्याला सर्वप्रथम एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत. पहा, आपल्याला पांढरे तीळ या उपायासाठी चालणार नाहीत, त्यामुळे आपल्याला 1 चमचा काळे तीळ घ्यायचे आहेत, 2 लवंगा घ्यायच्या आहेत, 2 विलायची घ्यायच्यात आणि 2 काळी मिरी आहे ती सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. पहा, हे साहित्य घेत असताना आपल्याला कुठेही ते तुटलेलं नसावं, त्याला कीड लागलेली नसावं, खराब झालेलं नसावं, ते अखंड असावा असे आपल्याला घ्यायचे आहेत. लवंगांना फूल असावं, ते अखंड अशा छान असाव्यात असेच आपल्याला घ्यायचे आहेत. पहा, पूर्ण साहित्य स्वच्छच घ्यायचं आहे आणि एक हळकूनसुद्धा आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर पहा, हे सर्व साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला आसन टाकायचं आहे. कुठलीही सेवा उपासना करत असताना आपल्याला आसन टाकूनच बसायचं आहे. देवघरासमोर आपल्याला आसन टाकून बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे तुम्ही सर्व साहित्याची प्लेट घेतलेली आहे ती देवघरासमोर ठेवायची आहे. आणि आपल्याला पहा, सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला स्मरण करायचं आहे आणि दिवा लावल्यानंतर हा उपाय जो आहे तर तुम्हाला करायचा आहे. पहा, त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तसंच तुम्हाला शक्य झाल्यास तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. पहा, आता आपण ज्या वस्तू प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत ती प्लेट आपल्याला घ्यायची, देवघरासमोर थोड्या वेळ ठेवायची आहे देवांसमोर. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहा, माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे. तसेच तुम्हाला तुमची जी कुलदेवता आहे तिचे स्मरण करायचे आहे. तुम्ही ज्या देवी देवतांना मानत असाल त्यांचे स्मरण करायचे आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की आपल्या आयुष्यात जे काही संकटे आहे, जी काही विघ्न आहे, ज्या काही तुमच्या समस्या आहेत ते तुम्हाला तिथं बोलायचे आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये तिने तिचं कायम अस्तित्व ठेवावं, ती अखंड आपल्या घरामध्ये राहावी यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि आपल्या घरामध्ये बरकत यावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर धनधान्य वाढीस लागावं, घरामध्ये पैसा यावा आणि आलेला पैसा टिकून टिकून राहावा म्हणून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि आलेला पैसा टिकण्यासाठी आणि अखंड लक्ष्मी स्थिर व्हावी यासाठी सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. पहा, त्यानंतर आपल्याला जे प्लेटमध्ये वस्तू घेतलेल्या आहेत बघा, काळे तीळ, वेलची, लवंग, हळकुंड हे सर्व आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, ओंजळीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि घरातील सर्व कोपऱ्यांना आणि भिंतींना स्पर्श करत करत आपल्याला आपल्या पूर्ण घरांमधून हे फिरवायचं आहे पहा. आणि त्यानंतर आपल्याला बाहेर जायचं आहे, बाहेर यायचं आहे. मुख्य दरवाजा जो असणार आहे त्याच्या बाहेर तुम्हाला जायचं आहे आणि आतील बाजूला तोंड करून उभा राहायचं आहे पहा. आणि मुख्य दरवाजावरून आपल्याला हे 7 वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घरापासून थोडं दूर जाऊन तुम्हाला हे फेकून द्यायचं आहे. पहा, जिथे कुठे जास्त रहदारी नसेल तिथे तुम्ही फेकलं तरी चालेल, म्हणजे कुणाच्या पायाखाली वगैरे येणार नाही आणि त्याचे जी काही निगेटिव्हिटी आपण घरातून काढलेली आहे ते त्याचे दोष हे दुसऱ्यांना लागणार नाहीत याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या उपायांमुळे कुणाला त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पहा, तुमच्या इथे एखादा चौक असेल तिथेही तुम्ही ते टाकू शकता आणि हे टाकत असताना कुणाच्या अंगावर पडणार नाही किंवा कुणाच्या अंगणात पडणार नाही याची सुद्धा आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. तर पहा, हा उपाय करण्या अगोदर आपल्याला घराच्या बाहेर एक बकेट भरून पाणी तिथं ठेवायचं आहे, म्हणजे आपण हे उपाय करून आल्याच्या नंतर जेणेकरून आपण हातपाय वगैरे धुवून मगच घरामध्ये प्रवेश करू. कोणताही उपाय करत असताना इतरांना त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण पहा, या वस्तूंमध्ये आपण घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती आकर्षित करून घेतलेली असते, कॅप्चर करून घेतलेली असते. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकतेचा इतर कुणालाही त्रास होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची. आपला जो हा उपाय जो करत आहात तर असा हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. पहा, प्रत्येक अमावस्येला तुम्हाला अशाच प्रकारे हा उपाय करायचा आहे. याच प्रकारे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही एक नारळ जो आहे तो घ्यायचा आहे आणि आपल्या घरावरून 7 वेळा ओवाळून तो फोडायचा आहे आणि तो बाहेर फेकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही उपाय हा सुद्धा करू शकता. असे काही छोटे छोटे उपाय जे सांगत असतो ते करत चला, याचे खूप छान रिझल्ट हे तुम्हाला बघायला मिळतील. मनामध्ये किंतु परंतु न आणता भावनेने श्रद्धेने हे उपाय करायचे आहेत, ह्याचे फळ हे तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. चला तर हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.